ह्या बाजूला मी आलेच नाही आहे. बाबाच फुलं काढतात, देवपूजा करतात, त्यामुळे आलेच नाही. मला वाटलं हे झाड मरणार आता, पूर्ण पूर्ण वाळलं होतं. आता नुसतं ब्लॉसम, चेरी ब्लॉसमसारखं झालं, नुसत्याच कळ्या कळ्या कळ्या. अगं बाई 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 बाई, बापरे, काय सुंदर दिसायला लागले झाड. मस्त मस्त. याला लाल फुलं पण आता येणार, भरपूर येणार. वा, फारच छान. झाडं कापली होती म्हणून एवढा पश्चात्ताप झाला होता मला. म्हटलं आता पण हजारो फुलं, हजारो फुलं. ॲक्च्युली हे चैत्रात होते. चैत्र गेला, वैशाख गेला. ये इकडनं ये, मी तुला नाही घेतलं इथपर्यंत. मस्त. आता तर काय पारिजातक एवढा फुलणार आहे. बापरे बापरे बापरे, मस्त मस्त मस्त. आणि ही पण फुलं यायला लागलेली आहेत आता. तू सांगितली नाहीस मला तिकडं तिकडं फुलं आली आहेत म्हणून.
ह्याची मदन बांधताय?
हो. अई अगं, मला माहीतच नाही. मी आठवडाभर या बाजूलाच आले नाही.
मी रोज म्हणते आता ते लावावी घरी.
होय, लाव लाव, खरंच लाव. अगो मी आठवडाभर या बाजूला आले नाही ना.
उन्हाळ्यातच येतात ना ही फुलं.
चैत्रात येतात. चैत्र गेला ह्यावेळेला उन्हाळ्यानी.
होय का?
हो, चैत्रात येतात ती. चैत्र गेला, वैशाख गेला, आता पावसाळ्याचे दिवस आले. आत्ता तो फुलला बघ. 2 महिने ह्यावर्षी उन्हामुळं फुलं उशिराने आली. वा वा, असू दे, पण झाड तर माझं गेलं नाही, यातच मी खुश. पारिजातक पण यावर्षी मस्तच येणार. छान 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 छान. वाव, छान यायला लागले. हे सगळं इथं सारखं चहाचं पाणी टाकून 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 याला भरपूर फुलं येणार आहेत. मस्त. अरे बापरे, हे झाड पडलं की फुलानं बहरलं होतं तर ते भारानं वाकलं पावसाला. आता हे सुरू झालं. 4 झाडं आहेत ती आता पडापडी सुरू होते. मस्त मस्त मस्त. चला घेऊया परत पुढच्या वर्षीपर्यंत हे असं दृश्य नाही. मस्त मस्त मस्त, छान छान. कसलं टॉप दिसायला लागलं बघा झाड. मस्त ना, किती मस्त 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 मस्त, छान छान छान. डीपीला लावायला मस्त आहे.
जरा बरं वाटतंय म्हटल्यावरती आपण कसं काम करतो ते बघा. हे सगळं स्वच्छ केलेलं आहे, हे बघा. <laughs> सकाळपासून सगळं स्वच्छता केली. हे आपलं कसलं झाड, मी स्नोचं झाड म्हणजे काय बर्फाचं झाड मी म्हणून तुम्हाला दाखवलं होतं. हे बर्फाचं झाडही कटिंग केलं आहे, कारण की आता पावसाळ्यात प्रचंड वाढणार आहे ते. आणि हे पारिजातकाचं झाड जे असं उंच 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 गेलं होतं तेही कटिंग केलेलं आहे. हे छोटं जे झाड होतं हेही सगळं कटिंग करून टाकलेलं आहे. आणि हा जिना आता अलीकडे हलायला लागला होता, तर मग त्यामुळे हे रिनोव्हेशन केलेलं आहे. इथली ही सगळी झाडं गेलेली आहेत, कडुनिंबाचं वगैरे. पण ठीक आहे, हे बदल हे करावेच लागतात घरामध्ये, त्याला काहीच इलाज नाही. पुन्हा 15 दिवसामध्ये हे सगळं आता भरलेलं आपल्याला दिसायला लागेल. इथं जे होतं मोगरा प्रचंड वाढलेलं ते सगळंच आपण काढून टाकलेलं आहे आता, कारण पुन्हा एकदा ते सगळं फुलणार आहे. पण पाऊस पडला की ना सगळं फुलून जातं सगळं. तर असं हेच आता तुम्हाला खूप वाईट वाटणार आहे, मला माहिती आहे, झाडं कापली झाडं कापली, पण गार्डन हे मेंटेन म्हणजे आपल्याला कटिंग करावं लागतं. चला आता लावूया. ह्याला काही जास्त नाही खणलं तरी चालतंय, लगेचच लागतं हे, त्यामुळे काय प्रश्न नाही. तर इथं लावूया, लावते आणि मग तुमच्याशी बोलते. तुम्ही म्हणणार माळी बोलवा माळी बोलवा माळी बोलवा माळी बोलवा. अहो माळी येत नाहीत वेळेला, आणि एवढ्याशा माळीला बोलवायला 500-600 रुपये द्यायला लागतात. कशाला द्यायचे सांगा? म्हणजे असं मला तरी वाटतं, कशाला एवढे 500-600 रुपये द्यायचे एवढ्याशा कामाला. आणि आपल्याला येतंय की माळी काम, आणि हे काम करण्यात मजा आहे, आनंद आहे. हे बघा आता मी जास्त खणलं नाही. आता हे जे झाड आहे हे मी ह्याच्यात असं लावून टाकणार, नुसतं टेकवणार आहे, लावणार पण नाही. लगेच लागतं ते झाड, काही प्रश्न नाही, नुसतं ठेवलं तरी लागतं. आणि वरती 4 दगडं घालून टाकते, म्हणजे मुळं घट्ट बसतात ना. मुळं घट्ट बसण्यासाठी दगडं घालायची, बाकी काही नाही.
हे झाड लावायला ना सगळ्यात सोपं, सगळ्यात सोपं नुसतं खवायचं लागतंच ते झाड. आहा.